नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या MPSC typing era YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये बघणार आपण फिंगर पोझिशन मराठी टायपिंगसाठी तसेच इंग्लिश टायपिंगसाठी काय असावी. खरं तर मला यावर व्हिडिओ बनवायचा नव्हता, परंतु विद्यार्थी मित्रांचे वारंवार कॉल आणि मेसेज येत राहिले की सर आम्हाला थोडं कन्फ्युजन आहे, तुम्ही यावर व्हिडिओ बनवाच, म्हणून मग मी हा व्हिडिओ बनवण्याचा निर्णय घेतला. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात आधी इंग्लिश टायपिंगसाठी आपली फिंगर पोझिशन कशी असली पाहिजे. इंग्लिशसाठी फिंगर ठेवताना डाव्या हाताची बोटे करंगळीपासून सुरुवात करून क्रमाने पुढील बोटे ASDF यावर ठेवावीत. त्यानंतरची GH ह्या की सोडून उजव्या बोटाची चार बोटे JKL आणि सेमिकोलन यावर ठेवावीत. ही जी आपण फिंगर पोझिशन घेतली त्या कीजना होम की म्हणतात. त्याच्यावर अप्पर की आणि त्याच्या खाली लोअर कीज, अप्परच्या वर असतात न्यूमरिकल कीज. मराठी फिंगर पोझिशनसाठी बऱ्याच जणांचा कन्फ्युजन आहे, कारण की मराठी टायपिंग करत असताना दोन पद्धतीच्या फिंगर पोझिशन घेता येतात. एक क्रमांक 1 ची कुठली, तर जी आपण इंग्लिशसाठी बघितली तीच सेम, आणि दुसऱ्या नंबरची कुठली फिंगर पोझिशन, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ASDF पासून सुरुवात न करता SDFG म्हणजेच मराठीमध्ये मात्रा क पहिली वेलांटी ह पासून सुरुवात करावी आणि उजव्या हाताच्या बोटांची पोझिशन ते पुढची चार बोटे कशी ठेवावी, तर JKL semicolon यावर न ठेवता KL semicolon comma म्हणजेच मराठीमधले कॅरेक्टर कुठले, तर काना स य श यावर ठेवावीत. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे क्रमांक 1 आणि क्रमांक 2 या दोनपैकी कुठली पोझिशन घ्यावी मराठीत याबद्दल बऱ्याच जणांना कन्फ्युजन आहे. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही दोनपैकी कुठलीही पोझिशन घ्या, तुम्हाला ॲक्युरसी आणि स्पीडवर खूप काही परिणाम होणार नाही. हा, यातला मूळ फरक काय आहे, तर 2 नंबरची जी पोझिशन घेतली तुम्ही मराठीसाठी, तर ह्यामध्ये फक्त तुम्हाला जो फुल स्टॉप आहे तो टाईप करायला थोडा पहिल्याच्या तुलनेत इझी जातो, परंतु त्याचा काही खूप मोठा परिणाम तुमच्या टायपिंगवर होत नाही. माझी वैयक्तिक स्वतःची पोझिशन पहिल्या क्रमांकाची पोझिशन आहे, म्हणजे जे इंग्रजीसाठी फिंगर पोझिशन आहे तीच मराठीसाठी सुद्धा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमची प्रॅक्टिस जोरात असेलच, कारण की आता अँसर की आलेली आहे, बऱ्याच जणांनी मार्क्स सुद्धा मोजलेले आहेत. तर तुमची प्रॅक्टिसमध्ये अजिबात खंड पडू देऊ नका. रोज 4-4 तास 5-5 तास प्रॅक्टिस करा. ज्यांचा आता लेसन कंप्लीट झालेले आहेत आणि पॅसेजवर आलेले आहेत त्यांनी थोडी कमी प्रॅक्टिस केली तरी चालेल, म्हणजे 2 ते 3 तास तरी करावीच लागेल. आणि त्यांनी आता ॲक्युरसीवर भर द्यावा. तसेच ज्यांचे आणखी लेसन सुद्धा कंप्लीट केलेले नाहीत त्यांना तर प्रॅक्टिसची खूप जास्त गरज आहे, त्यांनी आपला प्रॅक्टिस वाढवावी. थोडं अभ्यासाकडे दुर्लक्ष झालं तरी चालेल, परंतु टायपिंग खूप महत्त्वाची आहे.
कारण ह्या टायपिंगच्या स्टेजनंतर तुम्हाला तुमची फायनल पोस्ट मिळणार आहे. म्हणून टायपिंगकडे लक्ष द्या. तुमच्या टायपिंग संबंधित येणाऱ्या अडचणींसाठी तुम्ही मला मेसेज करू शकता. त्या अडचणींवर मी माझ्या माझ्या वेळेनुसार रिप्लाय देत चालेल. तर तुमची फायनल पोस्ट मिळेपर्यंत मी तुमच्यासोबतच आहे. फक्त तुम्ही तुमच्या दैनंदिनीमध्ये जो सराव आहे तो रेग्युलर करावा. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर का या टायपिंग टिप्स व्हिडिओ सिरीजचा फायदा होत असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.